अरे ह्या डुचक्या सदावर्तेला कोण पोचतंय? ह्या सदावर्तेचा मास्टर माइंड कोण आहे? सदावर्तेचे लाड का केले जात आहेत? अरे हा काही थोबाड उघडलं की काही बोलतो. आता सरकारने अधिसूचना काढली, लगेच म्हणला मी कोर्टात जाणार. राज ठाकरे साहेबांच्या त्या पक्षाने किंवा पदाधिकाऱ्याने खरंच प्रश्न विचारला आणि तो महत्वाचा आहे. 25-25 लाख रुपये सदावर्तेवर सरकार खर्च करतं महिन्याला? प्रशासन पण ढिंब स्वरूपाचं असल्यावर पैसा खर्च केला जातो. काय त्याचं योगदान आहे महाराष्ट्रासाठी? काय महागाईसाठी आंदोलन केलंय, बेरोजगारीसाठी आंदोलन केलंय, राज्याच्या हितासाठी काय बोलतोय, देशाच्या हितासाठी काय बोलतोय? लोकांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करणारा सदावर्ते का सरकार पोचतंय ह्याला? खरंच तो संघी आहे, खरंच तो कुठल्या नेत्याचा चमचा आहे असे ना काय काय अडचण आहे त्याच्यात? ते नेते बी सांगतात की आमचा काही संबंध नाही. अरे पण असं कसं काय? आणि त्याची लायकी, त्याची पात्रता ही त्याच्या शब्दातून लक्षात येते किती घाणेरडी आहे. दोघेही नवरा बायको, ती तर बिचारी महिला आहे, ती त्याच्या पाठीशी उभी राहते आणि कसले हावभाव करते. काय म्हणजे काहीही बोलला तरी समर्थन करणं म्हणजे हा स्वच्छ अंध भक्ताडपणा आहे बघा. आणि हे कायद्याचे रक्षण करणारे आणि दुसऱ्याच्या ताटात माती कालवणारे आणि अशा लोकांना पोलीस संरक्षण. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? मित्रांनो, या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण ह्या सदावर्तेचा जो काही घाणेरड्या विचारांचा बाजार आहे तो उठवला गेला पाहिजे. घाणेरड्या विचाराचं महाराष्ट्रावरचं हे अतिक्रमण हे तिकडे लांब पाठवलं पाहिजे. अहो, हे पार्सल आहे ना अविचारी आहे. मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने परत एकदा जिवंत केला, ताकदीनं लढला, सरकारसोबत जी काही लढाई सुरू आहे, रस्त्यावर आल्याशिवाय तर संघर्षाची किंमत कळणार नाही. आणि रस्त्यावर आलेल्या संघर्षात्मक लढाईची ताकद सुद्धा सरकारला कळणार नाही.
हे काय टपोरी सुपारी घेऊन त्या ठिकाणी काम करतंय. आणि लक्षात घ्या, काही नेते सरकारमधले डबल सिमचं काम करतात, इकडं देतात तिकडून काढून घ्यायचं काम करतात. त्याच्यावर जरा जागृत व्हा आणि हा मेंदू सुद्धा जागृत ठेवा. आपण कोणाला नेता म्हणतोय, कोणाच्या कळपात मागं बोंबलत पळतोय याच्यावर विचार करा, कारण सत्यानाश इथंच झालाय. ज्याला तुम्ही लय भारी नेता म्हणता आणि लय मोठा नेता म्हणता, फार स्मित हास्याचा नेता म्हणता, तोच नेता पाठीत खंजीर खुपसतोय, हे लक्षात ठेवा. अनाजी पंतांनी आजपर्यंत इतिहास गवाह आहे, अनाजी पंतांनी आजपर्यंत म्हणजे घातपाताचं किंवा अत्यंत शांत डोक्याने जे सुडाचं राजकारण केलंय त्याचे परिणाम स्वराज्याला सुद्धा आणि इतिहासाला सुद्धा भोगावे लागले, ते वेगळं सांगायची गरज नाही. आणि तेच होतंय आज. कायद्यापुढं कुणीच ग्रेट नाही, कुणीच हे नाही. कायदा सगळ्यांसाठी समान आहे, सारखा आहे. कायदा तुमच्या माझ्या हिताचा आहे, पण त्याच कायद्याचा बरोबर अभ्यासपूर्ण दुरुपयोग कसा करायचा हे असल्या डोचक्या खैऱ्या भांड्यांवर त्या ठिकाणी त्या लक्ष देऊन जर अभ्यास केला तर लक्षात येतं कसा गैरवापर करतात. आणि सगळं सोयीनं होतं. जर महाराष्ट्राचा प्रमुख मुद्दा असेल, महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा असेल, सरकारमधला कुणी माणूस त्याला फोन करून चर्चा नाही करू शकत की बाबा रे तू असं नको करू. डायलॉग कुणीच करू शकत नाही. आणि चर्चेतून तर मार्ग सुटतात असं सांगणारी लोक हीच आपली राज्य करते. बर, सरकार कोणाचंही असू द्या, कुठलाही नेता कुठेही असू द्या, शेवटी त्यांनी संघर्ष करूनच म्हणजे शून्यातून मोठे झालेले असतात. त्यांच्या राजकारणाच्या त्या बाकीच्या पद्धतीबद्दल मला नाही बोलायचं, परंतु सरकार झुकतंय, लोकांना हक्काचं मिळतंय, याच्या का पोटात दुखतंय? ठीक आहे, ते त्याला जास्त कळत असेल म्हणून, पण संरक्षण काय द्यायची गरज आहे एवढं का? सरकारच त्याला पोसण्याचं काम करतंय. सरकार सांगताय चला चला लागा भुंकायला की लगेच हा माणूस तयारच. हा माणूस कोण आहे? एक नाही बरं का, हजारो लोक आहेत असली. मग ती समाज माध्यमांवर आहेत, ती माध्यमांवर आहेत, ती न्याय म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर आहेत, न्यायव्यवस्थेशी निगडीत आहेत, राज्यव्यवस्थेशी निगडीत आहेत, प्रचार प्रसार माध्यमाशी निगडीत आहेत आणि मग प्रशासनाशी सुद्धा निगडीत आहेत. अरे सत्यानाश केला ह्या लोकांनी. बर, किती बेअक्कल माणूस असावा.
लोकांनी बघा, आरक्षणाचा लढा आता जरांगे पाटलांच्या निमित्ताने लोकांना कळालाय. तो किती पोटतिडकीनं सामान्य माणूस करतोय का नाही सगळं. सरकार कशा पद्धतीने डावपेच खेळते हे सरकार, परंतु आंदोलन तरी करणारा नेता तरी प्रामाणिकपणे चाललाय ना. पाटलांनी ज्या पद्धतीनं रान पेटवलंय महाराष्ट्रात हे वाखाणण्याजोग आहे. आणि ते प्रत्येक जातीने मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक समाजाने मनोज जरांगे पाटलांचा आदर्श घ्यावा, पण तो एकट्या मनोज जरांगेचा नाही घ्यावा, तर मनोज जरांगेंसोबत पूर्ण महाराष्ट्रातला समाज जसा त्यांच्या पाठीशी उभा राहतो तसा विश्वास ठेवणारा समाज सुद्धा निर्माण झाला पाहिजे. दगाफटका म्हणजे दगाफटका कितीही जवळचे लोक करू द्या, पण तो पेलवण्याची, झेलण्याची आणि त्याला संघर्ष करण्याची पण ताकद मिळाली पाहिजे. काहीच होत नाही. एवढे घाणेरड्या वृत्तीचे त्या ठिकाणी असली लोक आहेत आणि सरकारचा पैसा आमचा. मला सांगा, साधी गोष्ट आहे, हा कायद्याची भाषा बोलतो, हा लय स्वतःला शहाणा समजतो, हा फार अभ्यासपूर्ण समजतो. साधं म्हणजे एक माणूस तरी शहाणा बरं का, सुशिक्षित ह्याच्या पाठीशी असतो का? सदावर्ते सारखा माणूस हा कुठली तरी ईडी गबाळी गोळा करतो आणि ते दोघं नवरा बायको काय हावभाव करतात, काय चिडतात, काय भाषा वापरतात. म्हणजे ही भाषा कुठली आहे तुम्ही सांगा बरं प्रामाणिक. हे काय असल्या भाषा राज्याच्या किंवा प्रादेशिक किंवा राष्ट्रीय चॅनलवर दाखवण्याचे थोबड तरी काही बोलायचं, काही बोलायचं. बरं, विचारधारेचा परत काय संबंध नाही. वेगळ्या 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 घोषणा देऊन त्या त्या समाजाला, त्या त्या जातीतल्या लोकांना विनाकारण डिवचल्यासारखं काड्या करण्याचं काम ज्याला म्हणतात ते इतकं भयानक नसतंय. सरकारने असले वळू कारण नसताना पोसू नये किंवा कुठल्याच नेत्याने पोसू नये. हे समाजाला लागलेली स्वच्छ म्हणजे शब्दात सांगायचं म्हणलं तर ही म्हणजे कीड आहे आणि त्याला जर कुणी पाठीशी घालत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सरकारने अजिबात पैसा ह्याच्यावर, सदावर्तेची सगळं पोलीस संरक्षण असेल किंवा हे असेल, सरकारने काढून टाकलं पाहिजे. संघर्षच नाही ना ह्याचा. घरात बसतो, बडबड करतो, घाणेरडं बोलतो, तिथून कोर्टात जात असेल, ह्याची सनद पण रद्द झाली, याला कोणी विचारत पण नाही. बायकोच्या जीवावर आता समजा दाखल करेल त्या ठिकाणी हरकत. हे असले धंदे तर या लोकांचे. बघा, सरकारमधल्या लोकांपर्यंत हा मुद्दा पाठवा, हा व्हिडिओ पाठवा आणि जर कुणी असतील तुमच्या संपर्कातले सरकारमध्ये तर त्यांना सांगा त्या सदावर्तेचं कार्ड संरक्षण विनाकारण सदावर्तेला पोसू नका. हा कुणाचाच नाही, तुमचाही नाही, त्यांचाही नाही आणि ह्यांचाही नाही, तो कुणाचाच नाही, तो फक्त स्वार्थाचा आहे. त्याला फक्त प्रसिद्धी पाहिजे, घाणेरडं बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायचं, हे सदावर्तेचं दुकान आहे, लक्षात ठेवा.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.